जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज गुरसाळे येथे श्री ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहे. मित्रांनो, आजच्या या गुरसाळे मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा देखील शंभर टक्के येणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या गुरसाळे मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंद केसरी सर्जा येणार. मग हिंद केसरी सर्जाचा पायरा नक्की कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आजच्या या गुरसाळे मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांच्या व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांच्या हिंद केसरी सर्जाचा पायरा हा बुलढाण्याची आणबान शान बुलढाणा एक्सप्रेस बाब्यासोबत असणार आहे. तर मित्रांनो, आपल्या सर्वांनाच माहिती आहे, जेव्हा जेव्हा बुलढाणा एक्सप्रेस बाब्या व हिंद केसरी सर्जा ही जोडी एकत्र पळते तेव्हा तेव्हा ही जोडी धुमाकूळ घालते. तर मित्रांनो, आज देखील बुलढाणा एक्सप्रेस बब्या व सर्जा नक्कीच धुमाकूळ घालणार यात काही शंकाच नाही. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? बुलढाणा एक्सप्रेस बब्या व निंबाळकर सरांचा सर्जा आजच्या या गुरसाळे मैदानामध्ये प्रथम क्रमांक करतील का ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.